WASHIM police दल नेहमी महिला सुरक्षेच्या दृष्टीने जागरूक भूमिका घेत असते. माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री फड मॅडम यांच्या नेतृत्वाखाली नेहमी महिला सुरक्षेला प्राधान्य दिले जाते. एक जून दोन हजार चोवीस रोजी सा आठ वर्षीय बालिकेला एका सत्तावीस वर्षीय नराधमाने उचलून नेऊन हळदीच्या कार्यक्रमातून तिचे अपहरण करून स्वतःच्या घरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. ती कुणाला सांगू नये म्हणून तिचा गळा आवळून खून करण्याचा प्रयत्न केला होता. वाशिम शहर पोलीस स्टेशनला बातमी कळताच तात्काळ घटनास्थळी रवाना होऊन आरोपीस ताब्यात घेतले. मुलीची तात्काळ वैद्यकीय तपासणी करून तात्काळ तिच्या वडिलांच्या दिलेल्या फिर्यादीवरून अप क्रमांक तीनशे त्रेचाळीस ऑब्लिक चोवीस, कलम तीनशे शहात्तर ए बी, कलम तीनशे सात, कलम तीनशे त्रेसष्ट भादवी तसेच कलम चार सहा पोक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस निरीक्षक श्री ठाकूर सरांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याकडे गुन्ह्याचा तपास आमच्याकडे देण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आम्ही आरोपीस अटक केली आणि तंत्रशुद्ध पद्धतीने गुन्ह्याचा तपास करून सहा दिवसात तपास पूर्ण झाला आणि अठ्ठावीसव्या दिवशी माननीय न्यायालयात सदर दोषारोप आम्ही दाखल केले. सरकारी अभियोक्ता श्री मिसर मॅडम यांनी आपल्या पक्षाची बाजू चांगली मांडली आणि दिलेले साक्षीदार, तांत्रिक पुरावे व बयानाच्या आधारे आणि पीडितेचा जबाब यांच्या आधारे दोषसिद्धी झाल्याने माननीय न्यायालय अतिरिक्त व सत्र न्यायालय वाशिम डी जे तीन यांनी दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विजय उर्फ भोलाराम बरखम, वय अठ्ठावीस वर्ष, दि राहणार पंचशील नगर यास कलम चार कलम सहा पोक्सो अन्वये आजन्म कारावास तसेच वीस हजार रुपये दंड आणि कलम तीनशे त्रेसष्ट अन्वये पाच वर्ष शिक्षा सुनावली आहे. या शिक्षेमुळे सदर मुलीला तर न्याय मिळालेलाच आहे, परंतु समाजात पोलिसांप्रती आणि न्यायव्यवस्थेप्रती एक विश्वास निर्माण झालेला आहे. महिलांना वाशिम पोलीस दलातर्फे आम्ही आवाहन करतो की असा काही अत्याचार होत असेल तर एक पाऊल तुम्ही पुढे या, बाकी आम्ही आहोतच. अशा नराधमांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचे काम पोलीस नक्कीच करतील. धन्यवाद.